काय तुमच्याकडे माझ्यासारखाच सीडीचा असा खजिना आहे आणि या खजिन्याचं करायचं काय हा तुम्हाला प्रश्न पडलाय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. म्युझिक, मेमरीज आणि मॅजिक, सीडीजचे पाच फायदे काय बरं आहेत? जर तुमच्याकडेही असतील सीडीज ज्या कपाटात धूळ खात पडून आहेत, तर सीडीजना काढा बाहेर, घरी आणा एक छानसा portable music cd player जसा मी घेतला. नमस्कार, मी Shweta Purandare. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. थोड्याच दिवसापूर्वी मी एक लाईव्ह स्ट्रीम केला होता आणि त्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी माझ्या घरातील एक कपाट आवरत होते आणि कपाटातला एक अख्खा खण भरून मला काय सापडलं असेल तर म्युझिक सीडीज आणि थोडी व्हिजिटिंग कार्ड्स. व्हिजिटिंग कार्ड्स तर मी पटकन श्रेडच करून टाकली कारण त्याचा मला काही उपयोग नव्हता, पण म्युझिक सीडीजचं करायचं तरी काय? एक एक करून अतिशय आवडीने जमवलेल्या या म्युझिक सीडीज मला फेकवत नव्हत्या. इतक्या सीडीजचं करायचं तरी काय तुम्हाला प्रश्न पडतो आणि मी विचार करत होते की करायचं काय. मी इंटरनेटवर पाहिलं तर music C Ds are back. Vinyls, gramophone record सारखंच म्युझिक सीडीज आता हॉट फेवरेट बनत चालले आहेत आणि Taylor Swift सुद्धा म्युझिक सीडी मागोमाग म्युझिक सीडी लॉन्च करते आहे. तर मग आपल्याकडे असलेला हा सीडीचा खजिना असा टाकून कसा बरं द्यायचा? या सीडीचा मी उपयोग करत नव्हते कारण माझी जुनी म्युझिक सिस्टम ज्याच्यात सीडी प्लेअर होता ती बिघडली होती, त्यामुळे या सीडीज कपाटात नुसत्या धूळ खात पडून होत्या. कपाट आवरता आवरता सीडीचा हा खजिना मला मिळाला आणि मी विचार केला की जर सीडीज परत हॉट फेवरेट होत आहे तर मला एक छोटासा छानसा सीडी प्लेअर नक्की विकत घेतला पाहिजे आणि तो मी घेतला, तोही ऑनलाईन. तुमच्याकडे पण अशा अनेक सीडीज असतील आणि तुम्ही त्या वापरत नसाल कारण तुमच्याकडे सीडी प्लेअर नाहीये, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी करणार आहे अनबॉक्सिंग एका छानशा म्युझिक सीडी प्लेअरचं जो मी घेतला आहे अमेझॉनवर. या सीडी प्लेअरची आणि अशाच दुसऱ्या सीडी प्लेयर्सची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर पहा. तुम्ही विचाराल इतक्या वर्षानंतर सीडी तर ऑब्सोलीट झालेले आहे, तर सीडी प्लेअर घेण्यात पैसे वाया तर नाही ना जाणार? तर मी तुम्हाला सांगणार आहे पाच अशी कारणं की म्युझिक सीडीज एव्हरग्रीन का राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणी की अडगळ या माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये मी माझं कपाट आवरता आवरता मला सापडल्या ढीगभर म्युझिक सीडीज. मराठी, हिंदी आणि इंग्लिश म्युझिकच्या या सीडीज माझ्याकडे अनेक वर्ष आहेत, पण गेली काही वर्ष त्या कपाटात धूळ खात होत्या कारण माझा सीडी प्लेअर बिघडून गेला होता आणि दुसरा सीडी प्लेअर घ्यायचा माझा काही विचार नव्हता. कारण हल्ली आपल्याकडे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर कितीतरी म्युझिक ऐकायला मिळतं. यूट्यूब म्युझिक म्हणा, अमेझॉन प्राईम म्युझिक म्हणा किंवा स्पॉटीफाय, या साऱ्या प्लॅटफॉर्मवर आपल्याला अनलिमिटेड सॉंग्स ऐकायला मिळतात, अनलिमिटेड गाणी. पण काय ती खरंच अनलिमिटेड असतात? विचार करा. कारण बरेचदा असं होतं की तुम्हाला एखादं गाणं जे ऐकायचं असतं ते त्या अल्बममध्ये नसतंच. किंवा स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर काही ठराविक गायकांचीच गाणी पुश केली जातात. तुमच्या होम पेजवर तुम्हाला पाहिजे असलेली गाणी तुम्हाला सापडतच नाही. त्यामुळे अनलिमिटेड म्हणता म्हणता काही लिमिटेशन्स तर येतातच, कारण काही खास अल्बम्स जे तुमच्या आवडीचे आहेत, काही स्पेशल एडिशन सिरीज ज्या तुम्ही पूर्वी घेतल्या असतील त्या सीडीजमध्येच तुम्हाला मिळणार आहेत आणि या सीडीज तुमच्या आणि केवळ तुमच्या आहेत आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा ही गाणी तुम्हाला ऐकता येण्यासारखी आहे. स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर अवलंबून राहण्यापेक्षा तुमच्या मालकीचा सीडीचा संग्रह जर तुमच्याकडे असेल तर किती छान. या माझ्या cd collection मध्ये आहेत पाचशे गाणी, माझी फेवरेट जुनी इंग्लिश गाणी. सीडीजची साऊंड क्वालिटी अतिशय उत्तम असते, कारण हा असतो uncompressed audio. Compressed M P three format किंवा काही स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवरचे जे फॉर्मॅट आहेत त्यांच्यापेक्षा सीडीजची ऑडिओ क्वालिटी खणखणीत असते आणि अशी गाणी ऐकण्याची मजा काही औरच असते. आणि हा असतो लॉस लेस ऑडिओ. तिसरा मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे सीडीमध्ये तुम्हाला ॲड्सचा व्यत्यय अजिबात येत नाही. तुम्हाला ॲड्सची किटकिटच नाही. स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर ॲड्स फ्री एक्सपिरियन्स जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मोजावे लागतात पैसे आणि त्यासाठी तुम्हाला घ्यायला लागतं सबस्क्रिप्शन. तुमच्याकडे जर ऑलरेडी सीडीज असतील तर एक portable cd player घेतला की सबस्क्रिप्शनची भानगडच नाही. आणि सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला इंटरनेटवर डिपेंडन्सच नाही, कारण स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवरची गाणी ऐकायची असतील तर तुम्हाला इंटरनेट कनेक्शन पाहिजे, इंटरनेटचा स्पीड चांगला पाहिजे, नाहीतर गाणी ऐकण्यामध्ये कितीतरी व्यत्यय येतो, हो की नाही? सीडीमध्ये हा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतो, कारण इंटरनेटची गरजच नाही. तुम्ही ऑफलाईन गाणी ऐकू शकता, डिजिटल डिटॉक्स करता करता सीडीजवर छानपैकी म्युझिक ऐकत ऐकत वेळ घालवू शकता. म्युझिक, मेमरीज आणि मॅजिक. तर काय, कधी आणताय तुम्ही सीडी प्लेयर? चला सुरू करूया unboxing portable music CD प्लेअरचं. चला करूया unboxing portable डेस्कटॉप सीडी प्लेअरचं. मी खूपच एक्सायटेड आहे हा कसा असेल हे पाहायसाठी. याच्या सूचना आपण नंतर पाहू. याची किंमत जरी नऊ हजार असली तरी ऑनलाईन तुम्हाला तो स्वस्तच मिळेल. आणि हो, स्वस्त आणि मस्त वस्तूंप्रमाणेच हा मेड इन चायना आहे. तुम्ही हा अमेझॉनवर घेऊ शकता आणि याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. भारतात अशा वस्तू का बरं नाही बनवत? माझ्या डेकोरला सूट होण्यासाठी मी निवडला आहे पांढरा शुभ्र रंग. वजनाला हा खूपच हलका फुलका आहे आणि लांबी रुंदी फक्त एकोणीस बाय एकोणीस सेंटीमीटर आहे. पॅकमध्ये या कॉम्पॅक्ट सीडी प्लेअर बरोबर आहेत एक three point five millimetre ultra fast audio cable जी एक मीटर लांब आहे, एक चार्जिंग केबल, एक ए सी अडॅप्टर, एक रिमोट कंट्रोल आणि युजर मॅन्युअल.
यात आहेत वेगवेगळे modes, volume control, fast forward, रिवाइंडची बटणं. ब्रँडचं नाव आहे गाओ नावे. गाओ नावे. <laughs> या बाजूला आहेत on off switch, inlets, power, U S B आणि ऑक्झिलरी केबलसाठी. सीडी प्लेअर आधी type C U S B power अडॅप्टरला connect करायचं आहे. हे आहे लेन्सचं संरक्षण करणारं कव्हर. आतली पेपरची सीडी काढायची आहे. माझे फेवरेट सिंगर आहेत जगजीत सिंग आणि त्यांच्या गझल्सच्या सीडीचं माझ्याकडे इतकं मोठं कलेक्शन आहे. अनेक वर्षात ते मी ऐकलेलं नाहीये. आता मी त्या परत मनसोक्त ऐकू शकते. ऑडिओ सीडी आत इन्सर्ट करून प्लेअर ऑन करायचा आहे की तो होणार आहे सुरू. किती वर्षात वापरला नाहीये मी असा सीडी प्लेअर. या सीडी प्लेअरला एक रिमोट कंट्रोल सुद्धा आहे. सीडीज बरोबर या प्लेअरमध्ये तुम्ही एफ एम रेडिओ सुद्धा ऐकू शकता, त्याला ऑटो ट्यून करू शकता आणि ब्लूटूथ कनेक्टिव्हिटीने तुम्ही तुमच्या दुसऱ्या स्पीकर्सवर किंवा हेडफोननी म्युझिक ऐकू शकता. या स्पीकरला तुम्ही तुमच्या मोबाईल आणि लॅपटॉपशी सुद्धा कनेक्ट करू शकता. यू एस बी आणि ऑक्झिलरीची कनेक्टिव्हिटी सुद्धा आहे. कितीतरी प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता. या स्पीकरचा आवाज एकदम खणखणीत आहे आणि तुमच्या स्टडी रूम, बेडरूम किंवा लिव्हिंग रूमसाठी तो परफेक्ट आहे. अगदी स्वयंपाक करता करता सुद्धा तुम्ही गाणी ऐकू शकता. एलिगंट आणि कॉम्पॅक्ट सीडी प्लेअर तुमच्या घरात कुठेही राहील, जसा तो मी माझ्या डेस्कवर ठेवला आहे. तर असा आहे हा desktop portable C D player. तर सीडीज आहेत मेमरीज, म्युझिक आणि मॅजिक. काय मग music सीडी प्लेअर घ्यायचा विचार आहे की नाही?